News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
Vikram Sable foundation आयोजित दहीहंडी उत्सव, उत्सव संस्कृतीचा, सोहळा परंपरेचा. या दिमाखदार आयोजन सोहळ्यात महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम, कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर तसेच अनेक भाजप पक्षश्रेष्ठी आपल्या भेटीला येत आहेत. उंच उंच थर लावून गोविंदा ज्याप्रमाणे कोसळतो, तो पुन्हा पुन्हा जिद्दीनं आणि एकजुटीनं नवचैतन्य घेत एकतेचा प्रतीक म्हणून प्रेरणा देत असतो. अशा पावन पर्वाच्या परंपराने उत्साही हिंदू धर्माच्या सांस्कृतिक जिद्द आणि एकजुटीचं प्रदर्शन करणाऱ्या दहीहंडी उत्सवानिमित्त सदैव खोपोलीकरांच्या जीवनातील अविभाज्य स्थानी लोकप्रिय महाराजा मंगल कार्यालयाच्या भव्य अशा पटांगणात भाजप नेते, माजी नगरसेवक अविनाश रामकृष्ण तावडे, भाजप युवा नेते उद्योजक विक्रम यशवंत शेठ साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025 आयोजिला आहे. हा आनंद द्विगुणित करणारा सोहळा 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून मोठ्या दिमाखदार पद्धतीनं उत्कृष्ट संगीत, सुंदर रोषणाईत, जोरदार ढोल ताशांच्या गजरात, अनेक सिनेतारिका, सेलिब्रिटी आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत धम्माल आनंद मस्तीत होणार असून या उत्साहात नामवंत दिग्गज गोविंदा पथकं गोविंदा रे गोपाळा असे नामघोष करून जल्लोष करणार आहेत. ही एक स्पर्धाच नाही तर परंपरा, आनंद देणारा अनुभव असणार आहे. या कार्यक्रमाची दिमाखदार अशी जय्यत तयारी गोविंदा पथकांच्या स्वागतासाठी सज्ज होत आहे. तर चला तर मग दहीकाला सणाचा मनमुरादपणे आनंद लुटण्यासाठी खोपोलीकरांच्या मानाच्या दहीहंडी उत्सवात मोठ्या संख्येनं उपस्थित राहूया. बाळगोपाळ गोविंदा पथक आणि खोपोलीकरांच्या आग्रहानिमित्तानं सहभागी होऊया. Vikram Sable foundation व्यवस्थापन आणि तावडे मित्र परिवार आपल्या सर्वांच्या भेटीसाठी उत्सुकतेनं वाट पाहत आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन निमित्त भाजपा युवा नेते विक्रम यशवंत शेठ साबळे व Vikram Sable foundation व्यवस्थापनाच्या वतीने सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी रसिका वेंगुर्लेकर. Vikram Sable foundation आयोजित मंगळागौर विशेष श्रावण गौरी पारंपरिक वेशभूषा आणि मंगळागौरी स्पर्धा या कार्यक्रमासाठी मी येते बुधवारी दिनांक 20 ऑगस्टला दुपारी 3 वाजता महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे आणि याचे आयोजक आहेत विक्रम यशवंत साबळे आणि अविनाश रामकृष्ण तावडे. मला इथे आमंत्रित केल्याबद्दल आपले विशेष आभार. तर सगळ्या महिला भगिनींना, मैत्रिणींना विनंती करायची आहे, धम्माल करायला नक्की या. लकी ड्रॉमध्ये पैठणीसुद्धा तुम्ही जिंकू शकणार आहात. तर मी येते खोपोलीला तुमच्यासोबत मंगळागौर खेळायला, तुम्हीसुद्धा नक्की या.